नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम मी जे माझे व्हिडिओची वाट बघत असतात त्यांचं मनापासून धन्यवाद. मला पर्सनल व्हॉट्सअप मेसेज पण येत असतात की दादा पैरा सांग, बकासुरचा पैरा सांग. तर मी मित्रांनो, उद्या होणाऱ्या फलटणच्या बुलेटच्या मैदानात हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे ही मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. खात्रीशीर व्हिडिओ आहे आणि 100% पैरा आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा. मित्रांनो, उद्या वार शुक्रवार दिनांक 1 मार्च रोजी पाणीदार खासदार माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराज केसरीचं मैदान आयोजित केलं आहे. भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत स्थल आहे फलटण गिरवी रोड, श्री साईबाबा मंदिरासमोर, जाधववाडी, फलटण. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला बुलेट बाईक, द्वितीय क्रमांकाला बाईक आहे, तृतीय क्रमांकाला 50,000 रुपये. मित्रांनो, अशी मोठी बक्षिसं आहेत. तर जाणून घेऊया, महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूरचा पायरा कोणासोबत? तर मित्रांनो, बकासूरचा पायरा आहे आदत किंग सुंदरसोबत. मित्रांनो, आता हा आदत किंग सुंदर कुठला? बरेच आदत किंग सुंदर आहे, मुरुमचा सुंदर आहे, रणजित निंबाळकर सरांचा सुंदर आहे, इतरही सुंदर आहेत. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आदत किंग सुंदरसोबत आहे. तर हा सुंदर आहे रणजित निंबाळकर सरांचा. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांच्या घरचाच मैदान असल्यामुळे त्यामुळे रणजित निंबाळकर सरांनी आदत किंग सुंदरचा पैरा बकासूर सोबत ठेवला आहे. त्यामुळे बकासूर आणि आदत किंग सुंदर ही उद्या फलटण मैदानात स्वराज केसरी बुलेटच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. बघूया मित्रांनो, सुंदरला सुद्धा खूप स्पीड आहे. तुम्ही मागेच बघितलं असणार, आदत बैल मैदानात हरण्यासोबत सुंदर पळाला होता, खूप छान पळाला होता. आता उद्या बकासूर सोबत पळणार आहे, त्यामुळे ही जोडी नक्कीच गुलालात राहू शकते. बघूया आता उद्या फलटणच्या मैदानात आदत किंग सुंदर रणजित निंबाळकर सरांचा आणि हिंदकेसरी बकासूर ही जोडी कशी पलते हे आपल्याला उद्याच समजणार आहे. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ उद्या सकाळी घेऊन येतोय. हिंदकेसरी सर्जाचा पायरा कोणासोबत आहे ही मी व्हिडिओ उद्या सकाळी घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.